हे गाईज, आज आपण चाललोय तुझ्यासाठी तुझ्या संग या सिरियलच्या शूटिंगच्या सेटवरती. तर मी तुम्हाला संपूर्ण जर जमला तर शूटमध्ये ब्लॉ सेट दाखवेन. तर फर्स्ट टाइमच चालले मी सिटिंग शू सिरियलच्या शूटिंगच्या सेटवरती. तर चला जाऊया आपण. आणि हा माझा आज आजचा आउटफिट. चलो गाईज, रेडी है, बाईक स्वारी. चला, गाडीचा रेडी आपली.
इथं रेंज नाही. थोडीच का ऍसिडिटीचा त्रास आहे.
तेव्हा तिकडे त्यांनी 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 काय रमावती पोलीस स्टेशन केलंय का ते?
नंबर दे माझा, मला पाठव काढल्यावर. हम्म.
म्हणजे सेटअप पोलीस स्टेशनचा
हम्म बहुतेक.
मला.
इकडे बघ.
रेड. हो, रेड आहे, रेड आणि ग्रीन. इयरिंग्स मोठेवाले.
वाडा काय वाडा दाखवलाय का हा?
हा, वाढत.
आहेत ना.
अभी हमारी गाड़ी निकली, हमें मुझे मालूम नहीं था कि आप लोग इधर मेकअप रूम में बैठे, वरना मैं बना।
अरे एक साथ गए जाते ना तेव्हा वाड्यातून निघाले. आता मम्मी कुठे राहिली? आपल्याला इथून दुसरीकडे तिला कसं कळणार?
हे वाडा आहे त्याचा.
आपण परत इकडे येणार आहे का? तिकडून तसंच काम झालं तर जायचं असेल तर बॅगा सोबतच घेऊन जाऊ ना.
कौन कौन? अरे उधर नहीं है. कौन मॅडम?
हे गाईज, तर आम्ही आता आलोय, म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की तुझ्यासाठी तुझ्या संग या सेटवरती आलोय. सकाळी तुम्हाला सांगितलं असेल. आणि ही मी माझीच साडी नेसली आहे आणि मेकअप काहीच नाही केला त्यांनी, नुसतं ब्लश लावले, बस झालं. सकाळी मी ज्याच्यावरती आली तसंच आहे. आणि हे बहुतेक हे त्यांनी सीन शूटमध्ये ह्या घर दाखवले. इथे पाठीमागं दिसते पिको फॉल करून मिळेल. आणि इकडे ना पोलीस स्टेशन, हे पोलीस स्टेशन दाखवलंय त्यांनी. आणि इकडे हा वाडा दाखवलाय हा वाला. तर असा सेटअप आहे इथं. आणि आता आउटडोअरला शूटिंग आहे ह्यांचं, मग आता तिकडे चाललोय आम्ही, आउटडोअरला शूटिंग आहे. तर हा पाठीमागं हा दिसतोय तो तुझ्यासाठी तुझ्या संग सन मराठीवरील श मालिकेचं सेट आहे, हा सेट आहे माझा.
पण इथं नाही शूटिंग इथं आवडतं, नंतर यायचं. आणि गावात आहे साडी गाव कुठे देवळालीच्या तिथं कॅम्पच्या तिथं पुढं.
मीच माझी मीच साडी नेसली, काय उपयोग नाहीये यार.
मग तिथं काय लावलं
Junior artist.
तिथं शूटिंग आहे, म्हणजे काय प्रोग्राम काय करतो ना.
हे गाईज, माझ्या पाठीमागं बघू शकता, बहुतेक ही त्यांची बाग दाखवली आहे सीन मध्ये, नाही का, गार्डन दाखवलं असावं. आणि इकडे आहे जनरेटर, पाठीमागे ही बाग दाखवले, हे घर आहे. काय माहिती नाही कसं काय, मी अजून बघितली नाहीये सिरियल, त्याच्यामुळे सांगता येत नाही. चलो, अजून काय दाखवायचं असेल तर दाखवते. हे तुळशी वृंदावन, इकडून तिकडून मुवे.
क्या नाम है?
काय नाव आहे तुझं?
योजक ना?
आयोजक मधला एक आहे. हा, बहुतेक वॉशरूम मध्ये असतील ते शीतल.
कुठून
थांबा बा आता.
या या मध्ये.
व्हिडिओ. चला जेवायला. हं? हं? ते वेगळं असतं, ते त्यांच्यासाठी वेगळं असतं.
काय संपला?
एक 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 घेता. तुमच्याकडे द्या, तुमच्या दादा. माझ्याकडे. मंदिर या.
हे गाईज, आता मंदिरातला सीन झाला आणि आता हा माग पाठीमाग सीन आहे. अवतार लय खराब झाला यार माझा. सेट वरतीच आहे अजून.
हा, म्हणजे यांचं ठीक काही नाही, पण इथं ना जेव्हा ते अडकतं ना तेव्हा आवाज नाही जात.
चला रेडी पोझिशनला या पटकन, चला लवकर.
हळू एवढा हातात काम होते तुमच्या.
माईक. हे गाईज, संध्याकाळचं शूटिंग. आता इथे वाजले साडेसहा आणि साडेसहा वाजता अजून शूटिंग चाललंय. Light, camera, action. काय हे गाईज, साडेआठ वाजले, पॅकअप झाले, निघालो घरी. लय थंडी आहे बेकार या साईडला. बाय बाय, चलो गाईज. काय झालंय? हो हो.